मी करतो शेतकऱ्यांना. समोर प्रश्नचिन्ह तुम्ही पाहिलं असेल. व्हिडिओ सुरू झाल्यानंतर तुम्हाला प्रश्न पडला असेल की आजच्या व्हिडिओमध्ये हा काय करणार आहे. कालच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की थांबा शेत थांबा, कर्ज भरू नका. आणि आजच्या व्हिडिओत तुम्ही बघितलं की मी करतो शेतकऱ्यांना आणि प्रमोर समोर तुमच्या प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे आणि डोक्यात पण एक प्रश्न पडला आहे की आजच्या व्हिडिओत नेमकं काय आहे, काय करणार आहे या शेतकऱ्यांना. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी indian famous farmer आपलं यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आपण एक छोटंसं चॅलेंज घेतलेलं आहे महाराष्ट्रासाठी की सगळेजण मला म्हणतायत, कोणी कॉल करून म्हणतायत, कोणी मेसेज करते, कोणी चॅलेंज करते की तुम्ही तर खूप म्हणताय की मी महाराष्ट्रातल्या आत्महत्या थांबवतो, मी सर्व शेतकरी बांधवांना एकजूट आणतो. तर हाच आपला एक प्रयत्न आहे की ज्याच्यामध्ये आपण काय करणार आहोत की सगळे शेतकरी बांधव एकजूट येण्यासाठी प्रयत्न करणार आहोत. तो कसा माहिती आहे का तुम्हाला? प्रयत्न नाही करायचा, करायचंच आहे आपल्याला ते. आता आज फेसबुक आपलं आज यूट्यूब चॅनलवरती तीस हजार शेतकरी बांधव सबस्क्रायबर मला जोडले गेलेले आहे, त्यांच्यासाठी मनापासून आभार व्यक्त करतो आणि धन्यवाद देतो. तुमच्या मनापासून तुमचं भरभरून प्रेम मी त्याचा आभार व्यक्त करतो. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तुम्ही सबस्क्राईब केल्यानंतर तुमचं नाव मला दिसत नाही, म्हणजे कोणता शेतकरी बांधव मला जोडला गेलेला आहे ते समजत नाही. त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, महाराष्ट्रातले सगळे शेतकरी बांधव आपल्याला एकाच ठिकाणी आणण्यासाठी म्हणजे एकजूट होण्यासाठी टेलिग्राम तुम्हाला डाउनलोड करायचं आहे. तुमच्या मोबाईलमधल्या प्ले स्टोअरवर तुम्हाला जायचं आहे. प्ले स्टोअरवर गेल्यानंतर टेलिग्राम हे नाव तुम्हाला टाकायचं आहे आणि टेलिग्राम डाउनलोड झाल्यानंतर तुम्हाला त्याच्यामध्ये सर्च करायचं आहे की Indian famous farmer. Indian famous farmer हे नाव सर्च केल्यानंतर तुम्हाला भारताचा झेंड्याचा लोगो दिसेल गोल, आणि ते आपलं चॅनल असेल. त्याच्यामध्ये फक्त जाऊन खाली जॉईन बटन येईल, तिथं जॉईन करायचं आहे. म्हणजे तुमच्या नावासहित तुम्ही मला तिथं दिसणार आहात किती लोक आपल्याला जोडले गेलेले आहेत. तर महाराष्ट्रामध्ये जवळपास आपण म्हणायला गेलं तर मिलियनमध्ये लोक आहेत, म्हणजे करोडो लोकसंख्या महाराष्ट्राची असेल. एकट्या छत्रपती संभाजीनगरची आपण घेतली तर दहा ते पंधरा लाख लोकसंख्या आहे एका जिल्ह्याची. तर पूर्ण महाराष्ट्राची जर आपण काउंट केली, पूर्ण महाराष्ट्रातले शेतकरी बांधव, आता दहा ते पंधरा लाखांमध्ये शेतकरी बांधव दोन लाख तीन लाख असतील साधारणपणे, एक आपण अंदाज लावला. पण पूर्ण महाराष्ट्राचं जर बघितलं तर मिलियनमध्ये असतील, म्हणजे करोडोमध्ये लोकसंख्या असेल शेतकरी बांधवांची. मला जे चॅलेंज दिलंय आणि मी जे चॅलेंज स्वीकारलंय तर ते चॅलेंज आहे की शेतकरी एकजूट झाला पाहिजे आणि हे शेतकरी एकजूट करून दाखवा. शेतकरी एकजूट होतच नाही असं लोकांचं म्हणणं आहे, पण मी ते करणार आहे आणि करूनच दाखवणार आहे तुम्हाला. त्याच्यासाठी तुम्हाला फक्त छोटंसं काम मी सांगितलं आहे.
टेलिग्रामवर जायचं आहे, indian famous farmer हे चॅनल सर्च करायचं असे आहे आणि खाली जॉईन बटन तुम्हाला दाबायचं आहे, म्हणजे तुम्ही एक मला जोडले जाणार. जसे की फुलंब्रीचे थोरात साहेब, अकोल्याचे पाटील साहेब, त्याच्यानंतर जालनाचे मते साहेब, लातूरचे पनाळे साहेब, सरपंच उपसरपंच साहेब, चौक्याचे वाघ साहेब, त्याच्यानंतर यवतमाळचे खडसे साहेब, असे जे सगळे जेवढे पण शेतकरी बांधव आहेत, आता भरपूरसे आहेत, खूप आहेत माझ्या कॉन्टॅक्टमध्ये. महाराष्ट्रामध्ये असा एक पण जिल्हा सुटलेला नाही आहे की त्या शेतकरी बांधवांजवळ माझा मोबाईल नंबर आहे आणि त्या जिल्ह्यांचे नंबर माझ्याजवळ आहेत, असा एक पण जिल्हा सुटलेला नाही आहे. तर हे फक्त तुमचं प्रेमच आहे, त्याच्यासाठी मनापासून आभार तुम्हाला व्यक्त करतो. आणि जेव्हा जेव्हा आपण एक एक जण जॉईन करणार आहोत तर फक्त तुम्ही स्वतः जॉईन होऊ नका, तर आपले घरातले जेवढे पण कोणी असतील मोबाईल्स त्याच्यापासून जॉईन करा. त्याच्यानंतर आपले जे मित्र मैत्रिणी, शेतकरी बांधव, शेतकरी भगिनी या सगळ्यांना विनंती करतो की त्यांनी सगळ्यांनी जॉईन करा ते बटन, जेणेकरून मला समजेल की तुमच्या नावात तुमच्या नावासहित मला समजेल की कोण कोण शेतकरी बांधव एकजूट व्हायला तयार आहे, एकजूट होत आहे. म्हणजे यांनी काय होईल की आपलं पूर्ण संपूर्ण महाराष्ट्र कव्हर होईल. महाराष्ट्रामध्ये शेतकरी बांधव किती आहेत हे आपल्याला समजेल आणि सगळे जेव्हा एकत्र येतील तेव्हा आपल्याला काहीतरी करता येईल, तेव्हा तुम्हाला निर्णय घेता येईल, तेव्हा तुम्हाला डिसिजन घेता येईल आणि तेव्हा तुम्हाला काहीतरी करून दाखवता येईल. त्याशिवाय कुठलीही गोष्ट शक्य नाही. मी असं म्हणत नाहीये की मला त्या टेलिग्राम चॅनलवरती की खूप मोठे फॉलोअर्स पाहिजे किंवा खूप मोठी लोकसंख्या पाहिजे, मला काही घेणं देणंच नाही. मला फक्त सगळे शेतकरी बांधव एकजूट आणायचे आहेत. तुम्हाला जर वाटत असेल की टेलिग्रामवरून यांना काहीतरी भेटत असेल किंवा जास्त लोक आल्यानंतर काहीतरी यांना करता येत असेल ॲडव्हर्टाईज वगैरे, तर तुमच्या माहितीस्तव त्या टेलिग्राम चॅनलला मी जे काही ॲडव्हर्टाईज वगैरे असतील, येणारे असतील, लागणारे असतील, त्या मी बंद करून टाकेल तुमच्यासाठी. मला फक्त तुम्हाला तिथे एकत्र आणायचं आहे आणि एकजूट झाल्यानंतर शेतकरी आपल्याला एक निर्णय घेता येईल चांगला आणि काहीतरी बदल घडवता येईल, याच्यासाठी माझा प्रयत्न आहे आणि मी ते चॅलेंज स्वीकारलेलं आहे. एकोणावीस फेब्रुवारीपर्यंत आपल्याला जास्तीत जास्त शेतकऱ्यांना जोडायचं आहे. तो स्वतः एकटेच जॉईन होऊ नका, तुमचे मित्रमैत्रिणी, शेतकरी बांधव, शेतकरी भगिनी, शेतकरी माता सगळ्यांना मी हात जोडून विनंती करतो, कारण की आपण जे चॅलेंज घेतलेलं आहे ते आपल्याला मागं जायचं नाही, आता आपल्याला पुढंच जायचं आहे. कालच सांगितलं एका व्हिडिओमध्ये, घोड्याला जसं ते लावलेलं असतं, याचं कारण म्हणजे असं की इकडं बघायचं नाही, इकडं बघायचं नाही, आता आपल्याला समोरच जायचं आहे. आणि दोन हजार पंचवीस हे वर्ष शेतकरी बांधव हे आपलंच असेल आणि आपल्याला एकजूट यायचंच आहे आणि ते करणारच आहे. नवीन नवीन प्रयत्न, नवीन नवीन व्हिडिओ मी तुमच्या समोर घेऊनच येत राहील.
जास्त बोललो तर योग्य वाटणार नाही कोणाला, जे आपले हितचिंतक असतील, जे आपले विरोधक असतील. कारण की मी काल एक व्हिडिओ टाकला, थांबा कर्ज भरू नका, याच्यावरती एवढ्या कमेंट्स आल्या. आता लाखो कमेंट चांगल्या आल्या आणि दोन तीन चार पाच काही कमेंट्स अशा आल्या की तुम्हाला काय करायचं असं तसं अमकं ढमकं, भरपूर तुम्ही वाचून घ्या, समजून घ्या. पण त्यांच्यासाठी एक सांगू इच्छितो की बाकीच्या भानगडीत पडण्यापेक्षा आपण सगळे एकजूट येऊन आपण एक चांगलं काम कसं करता येईल, आपल्याला सगळ्या गोष्टी प्रॉब्लेम सॉल्व्ह कसे करता येईल, शेतकऱ्याला चांगलं जीवन कसं जगता येईल, हा विचार करा. हा विचार करू नका की हा काय करतो, तो काय करतो, यांनी काय असं केलं, त्यांनी काय तसं केलं, याच्या भानगडीत पडू नका. आपलं जे लक्ष आहे त्याच्यावर फोकस करा आणि येणाऱ्या दोन हजार पंचवीस हे पूर्ण वर्षामध्ये आपण सगळे एकत्र जेव्हा येऊ तेव्हा तुम्हाला निर्णय घेता येईल आणि त्याच्यातला प्रत्येक शेतकरी बांधवांना त्याच्यामध्ये ॲक्सेस राहील. जो त्याच्यामध्ये जो काही निर्णय घेईल तो निर्णय सगळ्यांसाठी असेल, महाराष्ट्रातल्या शेतकरी बांधवांसाठी. मी जर काही ठरवलं तर मी सगळं तुमच्यासाठी ठरवणार आहे. सगळ्यांचं मिळून त्याच्यामध्ये आपण एक मत घेणार आहोत सगळ्या शेतकरी बांधवांचं, आणि त्याच्यामध्ये जो शेतकरी बांधव निर्णय घेईल सगळ्यांचे विचार मांडून, सगळ्यांशी चर्चा करून, त्याचा जो विचार असेल तो सगळ्यांनाच ऐकावा लागेल. म्हणजे रोज त्याच्यावर नवीन नवीन चर्चा होतील आणि तुम्हाला पण सुद्धा मी ते ॲक्सेस देणार आहे. ते ॲक्सेस म्हणजे की तुम्ही सुद्धा त्याच्यामध्ये बोलू शकतात, तुमच्या मनातल्या ज्या भावना आहेत, जे प्रश्न आहेत. आणि असं केल्यानंतर आपल्याला लवकर पुढं जाण्यासाठी कोणीच थांबू शकणार नाही. हा माझा छोटासा प्रयत्न आहे आणि मी हे चॅलेंज स्वीकारलेलं आहे. एकोणावीस फेब्रुवारी जगात भारी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे आणि त्या दिवसापर्यंत आपल्याला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांना जोडायचं आहे. हाच माझा छोटासा प्रयत्न असेल आणि मला आशा आहे, मला आत्मविश्वास आहे, मला कॉन्फिडन्स आहे तुमच्यावर की तुम्ही सगळे एकजूट येणार आहेत. मी आत्ताच सांगितलं, मला त्याच्यातून मला काहीच लागत नाही आहे, त्या टेलिग्रामच्या चॅनलतून एक रुपये लागणार नाही, तुम्हालाही लागणार नाही. आणि त्याच्यातलं तुम्हाला वाटत असेल की ॲडव्हर्टाईजमधून हे पैसे कमवत असेल असं, तर त्या टेलिग्रामच्या ॲडव्हर्टाईज सगळ्या बंद करून टाकू आपण. फक्त तुम्ही सगळे एकत्र येण्यासाठी हा माझा प्रयत्न आहे. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आज म्हणतोय मी, कारण की आपल्याला महाराष्ट्र कव्हर करायचं आहे, पूर्ण महाराष्ट्रभर आपल्याला जायचं आहे. त्याच्यासाठी मी म्हणतो की जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, जेणेकरून कुठलाही शेतकरी बांधव एकजूट होण्यापासून वंचित नाही राहिलं पाहिजे, दूर नाही राहिलं पाहिजे. आपल्याला एकत्र आणायचं आहे ना, मग तो व्हिडिओ प्रत्येकापर्यंत पोहोचला पाहिजे.
स्वतःसाठी पाठवा. शेतकरी एकजूट करणं फक्त एका माणसाचं काम आहे का? आहे. मी म्हणत असतो की क्रांती एक माणूस करतो आणि त्याच्या मागे संपूर्ण जग, जनता उभी असते. पण सोबतच जर तुम्ही आले तर खूप लवकर होईल आणि जेवढं लवकर होईल तेवढी प्रगती लवकर होईल, सगळ्या गोष्टी आपल्याला माहिती होईल, लवकर पुढं जाता येईल. तुमचे निर्णय आता मी स्पष्ट सांगत नाही तुम्हाला, फोडून नाही सांगणार की काय निर्णय आणि काय, हे पुढं मी सांगेल तुम्हाला. आणि तुम्हाला तुमचे निर्णय पटकन घेता येईल. तुम्ही जो एक जण एक शेतकरी जो बोलेल तो पूर्ण महाराष्ट्र ऐकेल. हे तुम्हाला खोटं वाटत असेल, खरं वाटत असेल, मला त्याच्याशी घेणं देणं नाही, पण तुम्हाला एकजूट आणणं हे माझं काम आहे, माझं कर्तव्य आहे, कारण की मी ते चॅलेंज स्वीकारलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, भेटूया आपण लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि हा चालू व्हिडिओ जर तुम्हाला दिसत असेल तर याच्या खाली indian famous farmer, काय indian famous farmer या नावासमोर लाल कलरचं सबस्क्राईब बटन तुम्हाला दाबायचंच आहे, पण विसरू नका सोबतच टेलिग्रामवर पण तुम्हाला जाऊन indian famous farmer या नावासमोर जॉईन बटन दाबायचं आहे, जेणेकरून महाराष्ट्रातले संपूर्ण शेतकरी बांधव आपल्याला एकजूट करायचे आहेत, एकजूट आणायचे आहेत. जास्त बोलत नाही, तुमचा वेळ जास्त घेत नाही, मी इथंच थांबतो. भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.